नमस्कार, your recipe book तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. कोणताही आनंदाचा क्षण म्हटलं की हॉटेलमध्ये जाऊन तो सेलिब्रेट केला जातो. आता हॉटेलला गेलो की आपण तिथं वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या, वेगवेगळ्या प्रकारच्या डाळ फ्राय नक्कीच मागवतो. त्यामध्ये बऱ्याच व्हरायटीज असतात, पण राईसमध्ये आवर्जून मागवला जातो तो फक्त आणि फक्त म्हणजे जीरा राईस. खरंच त्याची चव सुद्धा तितकीच सुंदर असते. आता हा जीरा राईस आपण ज्याला ऑर्डर करतो त्यावेळेला तो किती दिवसापूर्वी बनवलाय किंवा किती तासापूर्वी बनवलाय हे आपल्याला माहित नसतं, पण तुपामध्ये थोडेसे जिरे परतून आपल्याला तो राईस गरम करून दिला जातो आणि आपल्याला वाटतं अगदी गरमागरम सर्व केलाय, पण खरं तर तसं नसतं. आपण हा जीरा राईस घरामध्ये अगदी ताजा ताजा फ्रेश करून खाऊ शकतो. खूप सोपं आहे. अगदी सेम तसाच हॉटेलमध्ये मिळतो तसा जीरा राईस कसा बनवायचा ते आज आपण पाहतोय. आता जीरा राईस बनवणं बऱ्याच जणींना जमतं, पण काय होतं की जीरा राईस करायचा असेल तर खूप सारा भांड्यांचा घाट घालावा लागतो. म्हणजे अगदी तांदूळ धुवून घेणे, मग ते पाण्यामध्ये उकळून घेणे, त्याला गार करत ठेवणे आणि मग त्याला फोडणी देणं, ही प्रोसेस खूप मोठी वाटते आणि घरात करायला नकोसं वाटतं. म्हणून आज आपण अगदी सोप्या पद्धतीने कुकरमध्ये जीरा राईस झटकेपट कसा करायचा ते पाहणार आहोत. प्रोसेस अगदी छोटी आणि सोपी असली तरी चव मात्र अगदी तुम्हाला आवडेल तशीच असणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. आणि अशा छान छान रेसिपीज तुम्हाला जर माझ्या पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरचं बेल आयकॉन नक्की प्रेस करा, म्हणजे प्रत्येक रेसिपीचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल आणि मग तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि कमेंट्स करून मला अभिप्राय कळवायला विसरू नका. सुरुवात करूया. तर इथं मी घेतलेला आहे एक वाटी लांब दाण्याचा तांदूळ. तांदूळ थोडासा पिवळसर बघून घ्यायचा, पांढरा शुभ्र घ्यायचा नाही. तांदूळ जितका पिवळसर असेल तेवढा तो जुना असतो आणि जुना तांदळाचा भात हा नेहमी मोकळा मोकळा होतो. आपल्याला जीरा राईस करतोय तर अर्थात जिरे लागतील. दोन टीस्पून जिरे घेतलेत, दोन टीस्पून आलं लसूण पेस्ट, फोडणीसाठी तमालपत्र आणि दालचिनीचा छोटासा तुकडा, फोडणीसाठी तेल आणि चवीनुसार मीठ. पटकन सुरुवात करूयात. आता हा घेतलेला जो तांदूळ आहे तो बाउलमध्ये घेऊयात. यामध्ये भरपूर पाणी घालायचं आहे आणि हा तांदूळ आपल्याला दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. धुवत असताना मात्र याला असं चोळून धुवायचं नाही, अगदी हलक्या हाताने याला मिसळून घ्यायचं आहे. तर हे पहा, याला मी असं फक्त मिसळून घेऊन स्वच्छ केलं, इतकं पाणी गढूळ झालंय. आता हे पाणी फेकून देऊयात आणि मग दोन ते तीन वेळा हा तांदूळ याच पद्धतीने स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे.
तांदूळ इथे मी स्वच्छ धुवून घेतला आहे बघा. इतका खालचा जो तांदूळ आहे तो स्वच्छ ट्रान्सपरंट दिसला पाहिजे, पाणी इतकं स्वच्छ राहिलं पाहिजे. या पद्धतीने तांदूळ धुवून घेतलाय. आता हा धुतलेला तांदूळ आपण भिजत ठेवणार नाही, लगेचच याची फोडणी करणार आहोत. फोडणी करेपर्यंत याला दोन ते तीन मिनिटं फक्त पाण्यात ठेवायचं आहे, नंतर पाणी निथळून घ्यायचं आणि मग फोडणीमध्ये घालायचं आहे. पण जर तुम्हाला हा तांदूळ भिजत ठेवायचा असेल तर एक अर्धा तास भिजत ठेवला तरी चालेल, पण भिजलेल्या तांदळाचं प्रमाण कसं घ्यायचं हेही मी तुम्हाला पुढे सांगते. ठीक आहे, तर आता आपण फोडणीची तयारी करूयात. गॅसवरती कुकर गरम करत ठेवलाय. यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे दोन टेबलस्पून तेल. तेलाऐवजी बटर वापरलं तरी चालेल. आता तेल गरम झालंय, यामध्ये एक तमालपत्र घालायचं आहे, कट करून घालूयात. एक इंच दालचिनीचा तुकडा, त्याचे दोन भाग केलेत आणि दोन टीस्पून जिरे. त्याला थोडंसं परतून घेऊयात. जिरे आपल्याला फुलू द्यायचे, अजिबात करपवायचे नाहीत. तेल कोमट असेल जिरे पटकन फुलतात. एक मोठा चमचा आलं लसूण पेस्ट आणि याला मिसळून घेऊयात. आलं लसूण आपलं परतून झालंय. आता धुवून घेतलेला तांदूळ यामध्ये घालूयात आणि याला अर्धा मिनिट परतून घेऊया ते तेलामध्ये. हे बघा, याला असं मी परतून घेतलं. ज्या वाटीने आपण तांदूळ मोजून घेतला त्याच वाटीने आपण दोन वाटी पाणी घालूयात. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचंय. एक छोटा चमचा होईल, म्हणजे कांदा पोहेचा छोटा चमचा होईल इतपत लिंबाचा रस घालायचा आहे. लिंबाच्या रसामुळे तांदूळ आपला पांढरा शुभ्र तर होतोच, पण छान मोकळा मोकळा होतो आणि चवीलाही खूप सुंदर लागतो. याला एकदा मिसळून घेऊयात. याला झाकण लावायचं आहे. गॅस मध्यम ठेवूयात आणि याला मध्यम आचेवरती दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकरच्या शिट्ट्या आपल्या झाल्यात. कुकर उघडून पाहूयात.
हे पहा, अगदी मोकळा मोकळाच होईल. तर याला एकदा खालीवर करून घेऊ. तर आता थोडासा हा ओलसर वाटतो, जर जसा गार होईल तसा अगदी मोकळा मोकळा तयार होतो. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि याला न झाकता असंच थोडा वेळ हवेला सोडूयात, म्हणजे अगदी मोकळा मोकळा तयार होईल. तर इथं आपण तांदूळ न भिजवता जीरा राईस केला, त्यामुळे एक वाटी तांदळासाठी दोन वाटी पाणी वापरलं होतं. जर तुम्ही तांदूळ अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवला असेल, जेवढा तांदूळ असेल त्याच्या दीडपट म्हणजे एक वाटी तांदळासाठी दीड वाटी पाणी वापरायचं आणि कुकरला दोन शिट्ट्या करून घ्यायच्या. तर आता बघा भात आपला छान तयार झालाय. याला थोडंसं गार होऊ देऊ आणि सर्व करूयात.